सांगलीमध्ये रामकथा व नामसंकीर्तन सोहळ्याचा शुभारंभ झालाय. भाजपचे माजी मंत्री सुरेश खाडे आणि शिवप्रतिष्ठानचे संस्थापक संभाजी भिडे यांच्या हस्ते हा ध्वजारोहण सोहळा संपन्न झाला. याप्रसंगी आमदार सुधीर गाडगीळ, जनसुराज्य युवा शक्तीचे प्रदेशाध्यक्ष समित कदम यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. टाळ मृदुंगाच्या गजरात हा ध्वजारोहण सोहळा पार पडला. यावेळी माजी मंत्री आणि आमदार सुरेश खाडे यांनी हातात टाळ मृदुंग घेऊन थेट बालगोपाळांसह टाळ मृदंग वाजवण्याचा आनंद घेतला. अयोध्येतल्या राम मंदिराच्या वर्षपूर्ती निमित्ताने सांगलीतील कल्पद्रुम क्रीडांगणावर हा रामकथा व नामसंकीर्तन सोहळा आयोजित करण्यात आला असून या निमित्ताने या ठिकाणी भव्य दिव्य अशी राम मंदिरांची प्रतिकृती देखील साकारण्यात आली आहे. 11 दिवस चालणाऱ्या या सोहळ्यामध्ये देशाच्या कानाकोपऱ्यातील नामवंत कीर्तनकार सहभागी होणार आहेत.
आज 17 जानेवारी, आज ध्वजारोहणाचा नियोजित कार्यक्रम अनेक मान्यवर सगळे संत महंत सत्पुरुष व सर्व आमदार खासदार आजी माजी यांच्या उपस्थितीत अनेक उद्योजक वारकरी संप्रदायाचे हजारो लोकांच्या उपस्थितीत आज हा ध्वजारोहणाचा एक अद्भुत कार्यक्रम इथं अत्यंत उत्साहाने सुसंपन्न झाला. यात सर्व महिला व पुरुष यांनी अगदी मोठ्या प्रमाणात साथ दिली. वृंदावरून आलेल्या अनेक संतांच्या मुखातून अगदी मंत्रोच्चाराने मुखोल्लास झाला. त्यामुळे ह्या कार्यक्रमाला एक विशेष शोभा आली. श्री हनुमानजी महाराज यांचं आगमन आज या ग्राउंडवर झालेलं आहे ध्वजेच्या रूपानं. तर या कार्यक्रमामध्ये आता 27 तारखेपर्यंत अनेक विविध कार्यक्रम आहेत. उद्याला शोभायात्रा आहे, 20 तारखेला राम जन्म, 22 तारखेला राम विवाह आणि 26 तारखेला रामराज्याभिषेक आणि महादिंडी ही 27 तारखेला सुरुवात होणार आहे. हे महादिंडीचं दर्शन अत्यंत अद्भुत आपल्याला करायचं आहे. सर्व भाविकांना विनंती की आपण यामध्ये सम्मिलित व्हा. 22 तारखेला खास करून एक आपल्या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांचं देखील इथे उपस्थिती राहणार आहे. त्यांचं देखील उद्बोधन आपल्याला 20 मिनिटं ऐकायला मिळालेलं आहे. त्यामुळं आपण सर्वांनी मुख्यमंत्र्यांच्या या आलेल्या ह्याला प्रतिसाद द्यावा व त्यांचं स्वागत करा.